चला तर मंडळी पाहू शकता नाईट व्ह्यू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अँड आठ ते नऊ रूम असणार आहे, एक मोठा रूम असणार आहे.
Service is absolutely stunning.
तरी तुम्हाला रेन डान्स पण असणार आहे. हा बघा, इकडं तुम्हाला डायरेक्ट सेट पण असणार आहे. हा बघा,
Resort आपला अडीच एकरामध्ये आता हे.
हा पूर्ण सेक्शन स्विमिंग पूल बघा, त्याच्या कॅफेटेरिया टाईप एरिया असेल जिथं तुम्हाला नाश्ता वगैरे करायची, जेवण वगैरे करायचे असतील. आणि नॉनव्हेजमध्ये आपला
चिकन आहे, मच्छी कढी.
चला तर मंडळी आतमध्ये एंटर करूया. हा बघा, हा. चला तर मंडळी मेन बाथरूम असणार आहे. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपला UranchaaViren या चॅनलवर. आणि आपण आलेलो आहोत कर्जत येथे Red stone असणार आहे. सो बॅक साईडला पूर्ण एरिया पाहायला भेटणार आहे. सो सर्व एरिया तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि काय रेट वगैरे असणार आहे सर्व तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असणार आहे या व्हिडिओमार्फत. सो चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी ही आहे पार्किंग एरिया, पाहू शकता तुम्ही हा पूर्ण पार्किंग एरिया असणार आहे. सो इथं तुम्ही टू व्हीलर फोर व्हीलर लावू शकता. आणि जसा पार्किंगच्या आतमध्ये जातो, हे बघा हा तुम्हाला रिसेप्शन टाईपमध्ये विचारायचे असेल काही तर एक रूम असणार आहे आणि इथून एंट्रन्स होणार आहे. हे बघा नाईटला तुम्हाला अजून भारी वाटणार आहे, कारण पाहू शकता तुम्ही लाईट वगैरे भरपूर असणार आहे. आणि चला तर एंट्रन्स करूया. इथून आता रेस्टॉरंटला जसा तुम्ही एंट्रन्स करता तुम्हाला हे बघा लॉन वाईज म्हणजे लॉन पूर्ण पाहायला भेटणार आहे. आणि लाईटिंग तर भारी पडेल नाईटमध्ये, मी तुम्हाला दाखवतो. आणि इकडे लावलेत आंबा आणि आंब्याला आलाय मोर. हा बघा मोर कसला आलाय बघा आंब्याचा. आणि काही ठिकाणी तुम्हाला लागलेले पण आहेत आंबे. हे बघा छोटे छोटे लिटल मँगोज पाहायला भेटणार आहेत. आणि रूम्स तुम्ही पाहू शकता, इथून अलोकेशन चालू झालेले आहे. रूम्स असणार आहे टोटल इथं तुम्हाला तुम्हाला रूम असणार आहे, आठ ते नऊ रूम असणार आहे, एक मोठा रूम असणार आहे. हे बघा साईड वाईज तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि एक घसरगुंडी छोट्या मुलांसाठी. तर मंडळी तुम्हाला इथं एक घसरगुंडी पण पाहायला भेटणार आहे. ही बघा ही घसरगुंडी छोट्या मुलांसाठी. आणि इकडं पाळणा वगैरे असणार आहे. आणि पुढचा एरिया तुम्ही पाहू शकता, बॅक साईडला पाहू शकता एच आर सर आहेत, प्रज्वल सर असणार आहेत आपल्यासोबत. हे बघा निशांत सर पण आलेले आहेत. हा बघा मिलिंद दादूस आहे आणि इकडे आहे दीपक दादूस. काय पाहिजे तुला? हे बघा बॉडी बघा, बॉडी पिरकोनची बॉडी, बॉडी गार्ड आलाय. <laughs> हे बघा इकडं मंगेश सर आहेत, शिबा दास सर आहेत, कुंदन सर आहेत. सर मुवमेंटचा काय आहे? All done. आणि इकडं डेली रिपोर्ट चालू केलाय <laughs> मोबाईलवर, या तीनदा आहे. इकडं गँग आहे, इकडं पाहू शकता हा दर्शन आहे.
इकडं आमचं बर्थडेवाले साहेब, दररोज बर्थडे असणार आहे. सागर सर आहेत, मनीष आहे आणि इकडं पांदिवची आन बन शान आणि खोपट्याचा जावई <laughs> सुविध म्हात्रे. तुम्हाला रेन डान्स पण असणार आहे. हा बघा, अलोकेशन असणार रेन डान्स आणि इक-, इकडं तुम्हाला डायरेक्ट सेट पण असणार आहे. हा बघा, हा असा सेट असणार आहे. आणि रूम्स पाहू शकता, रूम्स हे सर्व तुम्हाला रूम्स पाहायला भेटणार आहे. बघा मंडळी, स्विमिंग पूल असणार आहे. हा पूर्ण सेक्शन स्विमिंग पूलचा, त्याच्या साईडला तुम्हाला छोटा स्विमिंग पूलचा पॉन्ड असणार आहे. हा बघा, हा पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा जास्त डीप नसणार आहे आणि हा वाला तुम्हाला थोडा डीप असणार आहे. सो दोन स्विमिंग पूल तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि कॅफेटेरिया हा इकडं असणार आहे तुम्हाला. मंडळी प्रशांत आहे, प्रशांत प्रशांत आहे, प्रितेश आहे, नाव इंद्रसेन सर आणि लास्ट वन संदीप सर आहेत. हे बघा, पाहू शकता सगळे आले गँग. अजून काही गँग बाकी आहे. हा मेन राहिला आहे. <laughs> एक नंबर. हा बघा, हा कॅफेटेरिया टाईप एरिया असेल जिथं तुम्हाला नाश्ता वगैरे करायची, जेवण वगैरे करायचे असतील. हे बघा, आधीच बसलोय. हे बघा मंडळी, मस्त असा उपमा आहे आणि इकडं तुम्हाला शेव पाहायला भेटणार आहे. इकडं तुम्हाला चटणी पाहायला भेटणार आहे. हे बघा, तिखट चटणी असणार आहे. प्लेटी सजवल्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या प्ले-, प्लेटी सजवल्या. इकडं तुम्हाला चाय आणि गरम दुधाचं पण ऑप्शन आहे, प्लस तुम्हाला कॉफी पण पाहायला भेटणार आहे. बघा समीर सर आलेले आहेत, समीर सर असणार आहेत. यांना काय झालं माहिती नाही. <laughs> सेशन चालू झालेलं आहे, पाहू शकता. वन टू फाय काउंट केलेले आहेत आणि प्रत्येकाचा एक एक ग्रुप बनवला आहे. One group, two group, three group, four group. So प्रत्येकाचा एक ग्रुप बनणार आहे. तर मंडळी आलेलो आहोत फायनली दादांकडे. दादा आहेत, जाणून घेऊया काय कसं असणार आहे Resortचं. दादा आपलं नाव?
प्रमोद भोसले.
प्रमोद भोसले. आणि दादा तुम्ही कर्जतचेच?
कर नाही, मी सातारचा आहे मूळ, पण कर्जतला शेटच्याकडेच असतो.
ओके, शेटच्याकडे असतात. ओके. आणि Resortचं कसं काय असणार आहे?
Resort आपला अडीच एकरामध्ये आत्ता हे म्हणजे संपूर्ण क्षेत्रफळ आहे.
ओके, आठ रूम असणार आहेत.
त्याच्यामध्ये आठ रूम आहेत आपल्या आणि एक डॉमेंट्री आहे.
डॉमेंट्री.
कमीत कमी पंधरा ते वीस जणांचं कॅपॅसिटी.
ओके, एका डॉमेंट्रीमध्ये.
हां, आणि पासष्ट लोकांचं आपण म्हणजे हे करू शकतो.
ओके ओके.
गजोबा येते. तुम्हाला जर काही कार्यक्रम फंक्शन वगैरे घ्यायचं असलं तर.
तर
अं, शिवाय रात्री तुम्हाला शनिवारी आणि सॅटर्डे संडे असेल तर लाईव्ह म्युझिक सिंगर असतो.
म्युझिक सिंगर पण असतात, लाईव्ह शो पण असणार आहे तिथं.
हां, लाईव्ह शो पण असतो.
जर ठेवायचे असतील तर त्याची कॉस्ट अलग असणार आहे.
हां, आणि उत्तम फूड आहे आपल्याकडं संपूर्ण.
ओके, व्हेज नॉनव्हेज दोन्ही भेटणार आहेत आपल्याकडे.
बुफे पद्धत असते. हां, सगळे.
नाश्ता पण असणार आहे, बुफे टाईपमध्येच असणार आहे.
हां, बुफे टाईपमध्ये आणि अनलिमिटेड आहे ते तुम्हाला.
ओके. आणि दादा आपला रेट कसा असणार आहे, पर रूम कसा असणार आहे?
पर पर्सन आपलं तीन हजार रुपये, कपल सहा हजार.
पर पर्सन तीन हजार असणार.
Service is Absolutely stunning.
Saturday
Okay दादा, thank you.
Saturday Sunday आणि ऑर्डर जर असेल तर थोडंफार ॲडजस्ट होतं.
ओके, असं असतं.
म्हणजे सॅटर्डे संडे सोडून जर तुमचा दुसरा कुठला वार असेल तर थोडंफार ॲडजस्ट करतो.
ओके, म्हणजे इकडे येऊन तुम्हाला जर कमी जास्त करायचे कमी होईल की तोच रेट फोनवरून चालेल?
नाही नाही, जागा फोनवरून केलं तरी चालू शकतो, थोडंफार होऊ शकतो कमी. हां, सत्तावीसशे पंचवीसशे असं.
ओके दादा, चालेल.
हां,
आणि इकडचा कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा असणार आहे?
गणेश सर नाही तर आमचा फूड अजय सावंत म्हणून आहे, जो खूप काही उत्तम, हां, उत्तम, खूप उत्तम मॅनेजमेंट.
ओके, तो तर मी याच्यात देतो. ओके ओके
आणि आमचे स्टाफ सगळे पवार बिवार जे स्टाफ आहे, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला, कधी आला तरी तुम्हाला हे.
ओके ओके. आणि दादा व्हेजमध्ये आणि नॉनव्हेजमध्ये काय काय व्हरायटी असणार आहे?
आणि सेल्फ सर्व्हिस आपल्याकडे.
म्हणजे व्हेजमध्ये
व्हेजमध्ये आपल्याकडं paneer
Paneer,
paneer item,
आहे, पनीर आहे, बटाटा व्हेज, भेंडी फ्राय, हां हां
भेंडी फ्राय, ओके, भाज्या पण भेटेल, मेथीची
मेथीची भाजी.
हां मेथी फिक्स आहेत आपल्या त्या सर्व सर्व.
भाजी वगैरे, म्हणजे ज्या हिवाळ्यातल्या भाज्या त्या पण भेटू शकतात. आणि नॉनव्हेजमध्ये आपला
चिकन आहे, मच्छी कढी.
ओके,
मच्छी कढी म्हणजे मच्छीची तर तुम्ही ऑर्डर दिली तर,
हा, जर पाहिजे असेल.
हां,
जर तुम्ही आणली तर बनवून द्यायचं तर आमचं एक पाचशे रुपये पर के जी चार्ज आहे.
ओके, पर के जी घेणार.
हां, तुम्ही किती आणलं तरी पाचशे रुपये के जी आपण बनवून देणार, जसं जसं तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं बनवून देणार.
म्हणजे जी पण मच्छी बाहेरून आणायची असेल ती पण करू शकता. ती ऑइल फ्राय किंवा कालवण पण बनवून देणार. ओके ओके काका, thank you. हा, धन्यवाद. ओके, सगळी मंडळी जेवायला बसली. बघूया जेवायला मेनूमध्ये काय आहे. तुम्हाला व्हेजमध्ये लोणचं वगैरे सर्व असणार आहे. हे बघा, इकडं सॅलड पण असणार आहे, चपाती असणार आहे, प्लस इकडं भात असणार आहे, डाल असणार आहे व्हेजमध्ये, पनीर पनीरची भाजी असणार आहे.
काय करतोय ब्लॉग बनवणार आहे काय?
Then ही मेथीच आहे ना दादा? हे बघा, मेथी असणार आहे. मेथी आणि बटाट्याचं मिश्रण करून सुकी भाजी केली. हा शिरा आहे ना, शिरा बनवला आहे आणि अननस मस्त चॉप करून टाकलेला आहे. बोल.
हे बघ, हा रस्सा आहे चिकनचा.
हम्म, चिकनचा रसा आहे.
आणि हा चिकन सुका आहे.
सुका कधी घेणारस?
हा
सुका कधी येणारस? <laughs> सर व्हेज खाणार होतो, शनिवार आहे बोललेला.
नाही, शनिवार अं, संध्याकाळी.
हे प्रशांत, शनिवार संध्याकाळी चालू होईल. मंडळी, रस्सा असणार आहे चिकनचा आणि हा वाला पाहू शकता तुम्ही, सुका चिकन पाहायला भेटणार आहे. विजेंद्र सर घेतात. चला तर मंडळी, आतमध्ये एंटर करूया. हा बघा, हा इंटेरियर असणार आहे पूर्ण. तुम्हाला डायनिंग कोच असणार आहे बसायला. हा बघा, दोन पर्सनला मस्तपैकी बसायला असणार आहे. इकडं कब्बड, ड्रावर वगैरे सर्व सोय असणार आहे. त्या साईडला पण आहे. प्लस इकडं तुम्हाला प्लग इन वगैरे असणार आहे. हा बेड असणार आहे, डबल बेड साईज असणार आहे. याच्यामध्ये टॉवेल वगैरे सर्व तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि नंतर इकडं स्लॉट असणार आहे. या स्लॉटमध्ये पण तुम्हाला ड्रॉवर पाहायला भेटणार आहे. हे बघा, आणि पाणी वगैरे सर्व तुम्हाला टिश्यू वगैरे ठेवलेलं असणार आहे. टी व्ही असणार आहे, T V plus dish T V वगैरे सर्व आहे. तिथं पण प्लग इन असणार आहे. गाद्या एक्स्ट्रा तुम्हाला असणार आहेत अशा टाईपच्या. त्या आतमध्ये होत्या कबर्डमध्ये, त्या बाहेर काढल्या. तिकडं ड्रॉवर आहे, प्लग इन वगैरे सर्व आहे. प्लस तुम्हाला चायसाठी स्पेशल, हा बघा तुम्ही पाहू शकता, चायसाठी स्पेशल दोन कप ठेवलेले असणार आहे. प्लस ज्याला पण ग्रीन टी वगैरे पाहिजे सर्व काही अवेलेबल आहे. हे बघा, रिफाईन शुगर पण तुम्हाला भेटणार आहे. प्लस मिल्क पावडर पण असणार आहे, कॅफे वगैरे असणार आहे. ह्या बघा ग्रीन टी पण ठेवलेले आहेत आणि प्लस केटल असणार आहे इथे एक, तर केटल्स पण असणार आहे. सो हा झाला एक्सप्लोर पूर्ण. मेन एक आरसा असणार आहे ज्याच्यामध्ये चेकआउट करू शकता. हा कबोर्ड असणार आहे, पूर्ण मोठा असणार आहे. इकडे तुम्हाला डस्टबिन, तिकडं एक डस्टबिन असणार आणि हा कबोर्ड असणार आहे. याच्यामध्ये स्लॉट पण भरपूर असणार आहेत. चला तर मंडळी मेन बाथरूम असणार आहे. सो बाथरूममध्ये तुम्हाला हा बघा असा टॉयलेट असणार आहे. इकडे तुम्हाला वॉश बेसिन पण असणार आहे आणि कोलगेट वगैरे सर्व असणार आहे. आणि इकडं बालदी तुम्हाला असणार आहे, प्लस छोटा टॉवेल असणार आहे. मोठे टॉवेल ऑलरेडी तुम्हाला बेडरूममध्ये बेडवर पडलेले असणार आहे. इकडे तुम्हाला शॉवर टाईप पण असणार आहे. हा बघा हा मेन शॉवर पण असणार आहे, प्लस हा एक हँड हेल्ड शॉवर असणार आहे, प्लस गरम पाणी आणि थंड पाणी दोन्ही पाण्यांचा असणार आहे. इकडे तुम्हाला जेल पण असणार आहे, शॉवर जेल आणि शॅम्पू दोन्ही गोष्टी असणार आहे. सो पूर्ण सराउंडिंग तुम्ही पाहू शकता असं असणार आहे. चला तर मंडळी पाहू शकता नाईट व्ह्यू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. एंट्रन्स असं असणार आहे पूर्ण Resort चा आणि जागोजागी तुम्हाला असे लॅम्प पाहायला भेटणार आहे. हा बघा काही नजारा वाटतोय. अजून तुम्हाला अजून स्विमिंग पूल वगैरे पाहायला भेटणार आहे आणि फुल्ली लाइटिंग असणार आहे. एंट्रन्सच ही असणार आहे, प्लस तुम्हाला ऑर्केस्ट्रा वगैरे, ऑर्केस्ट्रा पण तिकडे चालू झाला आहे. background music तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा रूम्स तुम्हाला नाईटला असे दिसणार आहेत. सो प्रत्येक रूममध्ये टॉयलेट वगैरे तुम्हाला असा नेक्स्ट लेवल टाईप पाहायला भेटणार आहे. सो आतमधले तुम्हाला रूम्स पण दाखवणार आहे कसं काय असणार आहे. आणि झाडं सगळं डेकोरेशन तुम्ही पाहू शकता. हा क्रिसमस ट्री आहे, क्रिसमसचा ठेवलेला. आणि इकडं असणार आहे स्विमिंग पूल, तिकडं पण आपण जाणार आहोत. आणि हे बघा लायटिंग पाहू शकता तुम्ही, फुल्ली तुम्हाला लायटिंग असणार आहे. सो मस्त असं डेकोरेशन असणार आहे आणि वाईब पण पाहू शकता तुम्ही. आणि अखिल सर आलेले आहेत. <laughs> सो हे बघा हा ऑर्केस्ट्रा इकडं असणार आहे. मंडळी इकडं तुम्हाला चॉप केलेली काकडी आणि गाजर आणि कांदा पाहायला भेटणार, रायता पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि इकडं मेनू असणार आहे, चपाती स्टार्ट होणार आहे. इकडं चायनीज शेव तुम्हाला पाहायला भेटणार आहे, हे बघा पाहू शकता तुम्ही. ओके इकडं तुम्हाला सूप असणार आहे, दादूस असणार आहे. हा बघा सूप असणार आहे, चिकन सूप असणार आहे, व्हेज व्हेज सूप असणार आहे, मंचाव सूप असणार आहे. इकडं तुम्हाला राईस पाहायला भेटणार आहे, जिरा राईस असणार आहे. हा बघा नेक्स्ट वन असणार आहे तुम्हाला ह्या डाल तडका असणार आहे, मिरच्यांचा तडका मारलेला आहे पाहू शकता तुम्ही. आणि नेक्स्ट वन असणार असणार आहे छोले भाजी असणार आहे, सुकी छोले भाजी पाहायला भेटणार आहे. आणि नेक्स्ट वन हे बघा पाहू शकता इकडं मसाला भेंडी असणार आहे, ही बघा पाहू शकता तुम्ही. आणि नंतर इकडं स्वीट असणार आहे, स्वीटमध्ये काय खीर आहे, खीर तुम्हाला पाहायला भेटणार आहे, मस्त असा सुगंध पाहायला भेटणार आहे. हा बघा आणि नेक्स्ट वन असणार आहे हा आता चिकन आयटम असणार आहे, चिकन रस्सा असणार आहे. ओके, चिकन रस्सा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि इकडं असणार आहे बिर्याणी राईस आहे आणि चिकन बिर्याणी असणार आहे. ही बघा स्पेशल चिकन बिर्याणी. ओके दादा, thank you. हा
इतनी हसी कोई नहीं, इतनी हसी कोई नहीं, उस दोनों जहां का एक तुझ में सिमट के आया, तू मिले दिल की और जीने को क्या चाहिए, हाँ तू मिले दिल की और जीने को क्या चाहिए।
तुझको तूने कहा था तुझसे नहीं रूठेंगे कभी, दिल की तरह से हाथ मिले हैं, कैसे भला टूटेंगे कभी। तेरी बाहों में पीछे हर शाम कि तुझे कुछ भी याद नहीं, क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा। क्या हुआ तेरा वादा।
बिछड़ना तो दस्तूर हो गया, यादों में तेरी मजबूर हो गया, ओ सनम मेरी यादों के सनम।
ओ
ओ
बढ़ता है मेरा काम तुम्हारे ही काम से, बढ़ता है मेरा काम तुम्हारे ही काम से, होता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से, होता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से। तुम जैसे प्रियो का सहारा है दोस्तों, तुम जैसे बहनों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों।
तर सकाळचा नाश्ता असणार आहे कांदे पोहे मस्तपैकी आणि चहा आणि कॉफी असणार आहे. हे पिरकोनचा क्रिश आहे. हे कमी घेतलीस बुर्जी. हे बघा गरमागरम बुर्जी आहे. आणि इकडं चॉप कांदा असणार आहे, पाव पण आहे. मिसळचा रस्सा आलाय, मटकी फरसान. तर फायनली मंडळी Video बनवून झालेली आहे आणि Resort पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. हा Resort मंडळी तुम्हाला आवडला असेल, थोडा एक्सपेन्सिव्ह आहे पण फॅसिलिटी पण तशाच एक्सपेन्सिव्ह दिलेल्या आहे. सो नक्की व्हिजिट करा या Resort ला. आणि जर ही Video तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अजून एका भन्नाट व्हिडिओमध्ये. चला till then take care, bye bye.